नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट बघणार आहे आपण बघतो की सध्या महाराष्ट्राच्या विदर्भातून छत्तीसगड तेलंगणा ओरिसा पश्चिम बंगाल या भागात पावसाळी वातावरण तयार झालंय हे दोन तीन दिवस राहण्याची शक्यता आहे डब्ल्यू डी पाठी डब्ल्यूडी उत्तर भारतात इथं असून तीच कमजोर स्वरूपात सध्या आहेत आपण महाराष्ट्राच्या समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये चित्रामध्ये बघितलं तर विदर्भाच्या दिशेने पावसास अनुकूल स्थिती निर्माण होत आहे तेलंगणा छत्तीसगड मध्य प्रदेश या भागात पावसाळी वातावरण तयार होतंय तर आपल्याला दिसतंय की जवळपास नागपूर भंडारा गोंदिया लातूर धाराशिव नांदेड यवतमाळ वर्धा चंद्रपूर गडचिरोली या काही भागात पावसाचं अनुकूल वातावरण तयार आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दीर्घावधीचा अंदाज बघणार आहोत आज सतरा तारखेला पूर्व विदर्भात पावसाची शक्यता वर्तवलेली आहे मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये असलेल्या जिल्ह्यांमध्येही पावसाची स्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे जेएफएस मॉडेलने मात्र अठरा तारखेलाही हे वातावरण विरळ स्वरूपात राहण्याची शक्यता वर्तवली आहे म्हणजे या वातावरणाचा जोर एकोणीस तारखेला वाढण्याचे अंदाज दिले आहेत यामध्ये मध्य प्रदेश छत्तीसगड झारखंड ओरिसा तेलंगणा या, या भागात त्याचा प्रभाव वाढेल म्हणजे महाराष्ट्राच्या केवळ पूर्व विदर्भाच्या भागातच हा पाऊस असेल थोडा मराठवाड्याच्या भागामध्ये म्हणजे लातूर नांदेड धाराशिव किंवा अगदी वाशिम हिंगोली अमरावतीपर्यंत त्याचा प्रभाव हलक्या स्वरूपात जाणू शकतो या मॉडेलने तरी वीस तारखेपर्यंत याचा प्रभाव राहण्याची शक्यता वर्तवली आहे बंगालच्या उपसागराच्या दिशेने विशाखापट्टणमच्या आजूबाजूने कमीदाबाचं क्षेत्र असल्यामुळे हा प्रभाव एकवीस तारखेलाही बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात राहण्याची शक्यता आहे मध्य भारतावरील वातावरण बावीस तारखेला पूर्वेला सरकणार आहे दरम्यान श्रीलंकेजवळ असलेल्या एका कमी दाबामुळे केरळ आणि तामिळनाडूमध्ये पावसात जोर वाढेल महाराष्ट्रातील पाऊस उघडलेला असेल बावीस तारखेपासून पुढे मात्र महाराष्ट्रात या मॉडेलने पाऊस दाखवलेला नाही जवळपास सव्वीस तारखेपर्यंत परंतु स्थानिक ढेग निर्माण होण्यासाठी या काळात वातावरण असल्यामुळे महाराष्ट्रात बिरळ स्वरूपात काही ठिकाणी पावसाचं वातावरण होऊ शकतं असा अंदाज आहे कायमेटने यापूर्वी या, या अंदाजाविषयी फारशी माहिती दिलेली नव्हती परंतु सतरा तारखेला विदर्भ मध्यप्रदेश आणि छत्तीसगडच्या काही भागात पावसाळी वातावरणाचा अंदाज दिला आहे हे वातावरण अठरा तारखेला आणखी प्रभावी होण्याची शक्यता वर्तवली आहे आपण बघतो की एकोणीस तारखेला या मॉडेलने देखील पावसात जोर वाढत असल्याचं दाखवलं आहे परंतु महाराष्ट्रामध्ये केवळ विदर्भातच याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे कमी दाबाच्या स्वरूपात विशाखापट्टणम ते अगदी पश्चिम बंगाल बिहारपर्यंत एक कमी दाबाचं क्षेत्रचं वीस तारखेला तयार होता येईल असं दाखवलं जात आहे बंगाल चोपसागराच्या किनारपट्टी भागात हे वातावरण एकवीस तारखेपर्यंत राहील पूर्व भारतात याचा प्रभाव अधिक राहील बावीस तारखेपासून पुढे मात्र हे वातावरण उत्तर भारतात हलका डब्ल्यू डी पूर्व भारतात थोडं पावसाळी वातावरण केरळ तामिळनाडूमध्ये हलकं पावसाळी वातावरण असंच राहणार आहे एम डब्ल्यू एफच्या एफ एस मॉडेलने सुद्धा पूर्व विदर्भात आज पाऊस दाखवला आहे याचा थोडा नांदेड पूर्व लातूर पूर्व भागामध्येही प्रभाव असण्याची शक्यता आहे वाशिम हिंगोली यवतमाळ वर्धा किंवा अमरावती पूर्वमध्ये देखील याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे अठरा तारखेला थोडा याचा प्रभाव वाढू शकतो एकोणीस तारखेला प्रभाव वाढला तरी देखील थोडं ते छत्तीसगड ओरिसाच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे आपण बघतो की याचा प्रभाव हा ओरिसा पश्चिम बंगाल आंध्र प्रदेशच्या भागात राहण्याची शक्यता दिसते एकोणीस वीस तारखेलाच महाराष्ट्रातला प्रभाव त्याचा कमी होईल महाराष्ट्रामध्ये एकूणच याचा प्रभाव अतिशय तुरळक प्रमाणामध्ये पूर्व विदर्भाच्या भागात आहे या मॉडेलने महाराष्ट्रात पुन्हा पावसाची परिस्थिती अठ्ठावीस तारखेला निर्माण होईल असा अंदाज व्यक्त केला आहे आणि याचा प्रभाव संपूर्ण महाराष्ट्र राहण्याची शक्यता आहे एकोणतीस तारखेलाही हा प्रभाव कायम राहण्याची शक्यता आहे तीस तारखेलाही थोडं मराठवाडा विदर्भात याचं वातावरण राहील असा प्राथमिक अंदाज येतोय एकतीस तारखेला हे वातावरण निघून जाईल परंतु मध्य भारताच्या दिशेने डब्ल्यू डी सरकण्याची शक्यता एप्रिलच्या सुरुवातीला आहे त्यामुळं एप्रिलमध्ये फेब्रुवारी मार्चच्या तुलनेत जास्त पाऊस पडेल का याविषयीचा अंदाज मात्र आपल्याला आज घ्यावा लागेल त्या संदर्भातला अंदाज आपण आपल्या ब्लॉग चॅनलच्या माध्यमातून आज प्रसिद्ध करू आपण या महिलानुसार थोडा धावता अंदाज बघूयात आपण बघतो की विदर्भामध्ये केवळ महाराष्ट्राच्या पावसाळ्यातून राहणार आहे मराठवाड्यात थोडं हलकं वातावरण नांदेड लातूरमध्ये राहू शकतं मात्र एकूणच हे वातावरण फार काळ टिकणार नाही वीस तारखेनंतर हे वातावरण पूर्व भारताकडे सरकेल दरम्यान बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला पहिला कमी दाब तयार होतोय हा श्रीलंकेच्या दरम्यान तयार होईल मात्र याचा प्रभाव केरळ आणि तामिळनाडूत हलक्या प्रमाणात पडण्याची शक्यता आहे आपण एकूणच बघतो की हे वातावरण उत्तर भारतात आणि पूर्व भारतात डब्ल्यू डीच्या स्वरूपात हलक्या स्वरूपात राहणार आहे साधारण आपण बघतो की अठ्ठावीस तारखेपासून पुन्हा महाराष्ट्रात पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग निर्माण होतील असा या मॉडेलचा अंदाज आहे हे ढग साधारणपणे अठ्ठावीस एकोणतीस तीस असे राहण्याची शक्यता आहे त्यानंतर मात्र पुन्हा वातावरण बदलू शकतं परंतु आपण बघतो अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला पावसास अनुकूल स्थिती निर्माण झाल्यामुळे आणि त्याच वेळेस उत्तर भारतात डब्ल्यू डी असल्यामुळे ही वातावरण निर्मिती होते आहे त्याच वेळेस आपण हे बघतो की मध्य भारताच्या दिशेने डब्ल्यू डी एप्रिलच्या सुरुवातीलाच सरकण्याची शक्यता आहे त्याचवेळेस बंगालच्या उपसागरात अरबी समुद्रात पावसाची स्थिती बदलते आहे हे एकूणच बघता एप्रिलमध्ये अवकाळी पाऊस वाढू शकतो का असा थोडा अंदाज बघावा लागणार आहे आपण सध्याचा अंदाज जर घेतला तर महाराष्ट्रामध्ये केवळ गडचिरोली जिल्ह्यात थोडं पावसाळी वातावरणासाठी अनुकूल परिस्थिती सध्या आहे महाराष्ट्रामध्ये साधारण एक हजार बारा हेक्टर वातावरण तयार झालं आहे त्यामुळे हवेचा दाब थोडा कमी आहे आणि त्यामुळे थोडं विदर्भाच्या दिशेने सध्या पावसाळी वातावरण दोन तीन दिवस राहण्याची शक्यता आहे हे वातावरण अठरा एकोणीसला पूर्व भारताकडे सरगण्याची शक्यता आहे सध्याच्या अंदाजानुसार नांदेड पूर्व निर्मल आदिलाबाद पुसद उमरखेड वनी चंद्रपूर या भागात पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं आज यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे हे वातावरण नागपूर आणि अमरावतीच्याही काही भागात थोड्याफार प्रमाणात राहण्याची शक्यता आहे तर बघतो गडचिरोली वर्धा नागपूर भंडारा गोंदिया जिल्ह्यात याचा प्रभाव राहण्याची शक्यता आज आहे गोंदियाच्या उत्तरेला काही तालुक्यांमध्ये पावसात जोर अठरा तारखेला राहील परंतु एकूणच महाराष्ट्रातील पावसात जोर आता याचा कमी होऊ लागला आहे या मॉडेलने गोंदिया आणि चंद्रपूर जिल्ह्यात गडचिरोली गुंधय जिल्ह्यामध्ये पावसाळी वातावरण एकोणीसलाही दाखवलं आहे महाराष्ट्रात एकोणीसलाही थोडंफार पावसाळी वातावरण विदर्भाच्या दिशेने राहणार आहे गडचिरोली जिल्ह्यात त्याचा चांगला प्रभाव राहील असा अंदाज आहे वातावरणात बदल होतोय मात्र हे वातावरण वीस तारखेलाच पूर्वेला सरकण्याची शक्यता आहे त्यामुळे याचा महाराष्ट्रावरचा प्रभाव संपेल वीस तारखेपासून पुढे जवळपास सव्वीस तारखेपर्यंत पुन्हा पावसाळी परिस्थिती लगेचच तयार होईल असं वाटत नाही परंतु काही मॉडेल अठ्ठावीस तारखेनंतर पुन्हा पावसाळी प्रस्ती दाखवत आहेत महाराष्ट्रात पंचवीस सव्वीस तारखेला देखील हलक्या स्वरूपात ढगाळ प्रस्ती होण्याची शक्यता आहे आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद